हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे ना खूप साऱ्या कमेंट्स येत आहेत, पण ना मला म्हणजे असं सेपरेट व्हिडिओ बनवायला वेळच नाही भेटत आहे. आणि तर म्हटलं आता ह्या व्हिडिओलाच व्हॉइस ओव्हर करून सगळे तुमचे कमेंट्सचे आन्सर देते मी. आणि तुम्ही बघत असाल मला सध्या कमेंट्सला रिप्लाय द्यायला वगैरे पण म्हणजे मी वाचते सगळ्या कमेंट्स, पण मग रिप्लाय वगैरे द्यायला इतका वेळ नाही सध्या, कारण की आता वीरानं खूपच खेळकर झाली, तर तिच्यासोबत म्हणजे तिला घेऊन असं मोबाईल तर बघणं खूपच पॉसिबल नाही आहे. तर त्यामुळे ना सध्या मी कमेंट्स वाचते पण रिप्लाय वगैरे सध्या देत नाही. आणि खूप साऱ्या कमेंट्स होते, जसं वीराचा बड्डे झाला ना तसपासून, आणि वीराच्या बड्डेला तुम्ही सगळ्यांनी खूप साऱ्या विशेष दिल्या, आशीर्वाद दिले, त्याबद्दल तर मी तुमच्या आभारीच आहे. असेच आशीर्वाद माझ्या वीरासोबत राहू द्या तुमचे सगळ्यांचे. आणि काल मम्मी म्हणजे 2 दिवस झाले मम्मी गेली, तर ते पण कमेंट्स आली की सपना तर आत्ताच गेली आदल्या दिवशी, आणि मग मम्मी लगेच दुसऱ्या दिवशी का गेली आहे आणि आत्ताच तुम्ही पण जाऊन आले होते. तर आहे ना मम्मीला सपना त्यांच्यासोबतच जायचं होतं, पण इथं गहू वगैरे काढायचं राहिलेलं होता ना, तर मग मम्मी म्हटली गहू वगैरे आता काढून झाला का मग मी जाईल ट्रेनने. तसं पण सपना ते संभाजीनगरला थांबणार होते 1-2 दिवस, तर मम्मी म्हणते त्यांचं तिथून कधी निघणं होतं कधी नाही, तर मग त्यापेक्षा मी जाईल ट्रेनने नंतर. आणि मग त्याच्यामुळे ना मम्मी नंतर गेली ट्रेनने. आणि सपनाला ना तिथं घर शिफ्टिंग करायचं आहे, तर मग ती म्हटली ना भार्गवला बघून सगळं मला पॉसिबल नव्हतं, मग मी मम्मीला जाते घेऊन. तर मग तिने मम्मीला ना म्हणजे बोलवलं नंतर, मग मम्मी तिच्यासोबत जायच्याऐवजी मग मम्मी नंतर गेली ट्रेनने. आणि आता 2-3 दिवस झाले अजून मम्मी आहे तिकडं. आता तिचं आवरलं का मग घर वगैरे शिफ्टिंग झालं का मग मम्मी येईल. तर ह्या कमेंट्स होत्या मम्मीबद्दलच्या. त्याच्यानंतर अजून एक कमेंट्स होती की काळेदाजी दिसले नाही. तर काळेदाजी होते म्हणजे ते थोडे लेट आले होते बड्डेच्या दिवशी, कारण की त्यांना ड्युटी होती, तर मग ते ड्युटी करून आले होते. आणि मग ड्युटी त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ ते दिसले नाही. एक बड्डेच्या व्हिडिओत आहे ते डान्स वगैरे करताना पण आहे. तर म्हणजे खूप जणांना असे वेगवेगळे काही पण प्रश्न पडत असतात. तर असं काही त्यांना कामामुळे लवकर यायला वेळ नाही भेटला. तर कसं पहिले ना ते लवकर यायचे आणि जास्त म्हणजे असं काही कार्यक्रम असले ना 1-2 दिवस लवकरच यायचे. तर सुरेखाताई ते अगोदर आले होते प्रियांकासोबतच, तर त्याच्यामुळे त्यांना येणं ते काम सोडून नाही आले, कारण आता मग त्यांना ड्युटी पण होती. मग ड्युटी सुटल्यावर संध्याकाळी ते आले, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ तुम्हाला दिसले नसेल. आहे बऱ्याच व्हिडिओ त्यांच्या पण व्हिडिओ होते आणि सुरेखा आणि तर डान्स वगैरे पण केलेला आहे. एक कमेंट अशी होती काळेदाजींच्या व्हिडिओ खाली की ते होते व्हिडिओ डान्स पण केला आहे म्हणे तुम्ही बघा. तर त्याच्यामुळे तुम्हाला जास्त दिसले असेल, त्याच्यामुळे असं वेगळं काही वाटत असेल, तर तसं काही नाही, कामामुळे ते लवकर आले नाही. आणि मी पण दाजींना तेच म्हटलं, तुम्ही दाजी पहिले खूप आघाडीवर यायचे, असं काही असलं ना 2 दिवस अगोदर यायचे, पण यावेळेस मग दाजी म्हटले आता कामाचं पण बघावं लागतं, तर त्याच्यामुळे ते थोडेसे लेट झाले ते यायला. त्याच्यानंतर मग जाऊबाईंबद्दल प्रश्न होते की तू जाऊबाईला सांगितलंच नाही का, का ती का नाही आली बड्डेला? तर तिने त्याच्यानंतर व्हिडिओ बनवला की तिने त्यांचे प्रॉब्लेम सांगितले. ती म्हटली आम्ही फोर व्हीलर बुक केली होती, त्याच्यानंतर गाडी कॅन्सल झाली आणि इथं घरी मग मी एकटी थांबले असते, तर मग त्याच्यामुळं मग मी नाही गेले. तर तुम्ही मलाच कमेंट्स केले की अश्विन तू सांगितलं नाही का, एक म्हटली तू फोर व्हीलर पाठवू शकत होती तिला <laughs> घेण्यासाठी. तर फोर व्हीलरचा काहीच प्रश्न नाही आहे. आणि ती दुसऱ्या दिवशीच म्हणजे बड्डे आदल्या दिवशी झाला, त्याच्यानंतर 1-2 दिवसांनी ती इकडं पण आली तिच्या माहेरी. आणि तिचं माहेर माझ्याजवळ म्हणजे आमच्या घराजवळच आहे, हे गाव आणि ते गाव जवळच आहे, आणि ते पण ती टू व्हीलरवरच आलेली आहे. तर त्याच्यामुळे ज्यांना असं काही प्रश्न पडला असेल ना माझ्याविषयी, तर ती म्हटली असती ना फोर व्हीलर आम्हाला घ्यायला पाठवा, तर पाठवली पण असती. पण मी तिला कसं बळच म्हणू का प्रियंका मी तुला गाडी पाठवते ये तू, <laughs> असं थोडी ना. म्हणजे ज्याची त्याची इच्छा, ज्याचे त्याचे प्रॉब्लेम्स, त्यांचे कामं, त्याच्यामुळं त्यांना नसं पॉसिबल झालं. आमचं तर तसं काही नाही, आमचं म्हणजे आम्हाला तर काही नाही वाटलं, तिला पण आम्हाला पण, आमचं सगळं ठरलेलं असतं, फोन होतात. पण मग तुम्हाला कमेंट्स, तुम्हाला प्रश्न पडतात त्यासाठी मी सांगते. तर गाडीचा वगैरे पण काही प्रश्न नव्हता. तर ती दुसऱ्या दिवशी इकडं लग्नाला पण आलेली, तिच्या चुलत भावाचं लग्न होतं. आता 2-3 दिवस झाले ती इकडं माहेरी आहे. ती पण तिच्या भावाच्या गाडीवर टू व्हीलरवरच आली, फोर व्हीलरचा तर काही संबंध येत नाही, तुम्हाला असं वाटलं असेल. पण तिने सांगितलं तिच्या व्हिडिओत, तर त्याच्यावरून मला तुम्ही कमेंट्स केल्या अशा. आणि त्याच्यानंतर मी व्हिडिओ नाही बनवला ह्या संदर्भात. तर एक कमेंट्स आली होती की अश्विन तुला काहीच फरक नाही पडला का, तुझी जाऊ नाही आली आणि तू तिने व्हिडिओ बनवला तर तू काही म्हटली पण नाही, याचा अर्थ तू तिला बोलवलंच नसेल. तर बोलवायचं काही संबंध, आम्ही घरातले आहे आणि असं पाहुणे थोडी का सेपरेट बोलवायचं, म्हणजे बोलव तसं तसं म्हटलंच होतं आम्ही सगळ्यांनी या, हा तर काही प्रश्न नाही. पण तुम्हाला असं वाटतं त्यासाठी सांगते. आता तिचे डोहाळे तर ती मला काही सेपरेट फोन करून म्हणणार आहे का अश्विन ताई डोहाळेला या, असं नाही. आम्ही आधीच ठरलेलं असतं डोहाळे, मग आम्हाला जायला लागतं, कारण की आम्ही घरातलेच आहे ना. असं घरातल्यांना असं सांगावं नाही तर आमचं आधीच ठरलेलं असतं, बड्डेचं पण आधीच ठरलेलं होतं, सगळ्यांनी यायचं, कसं नियोजन करायचं हे आधीच फोनवर होत असतं. तर त्याच्यामुळं असं बोलवायचं नाही त्याचा तर काही प्रश्न नसतोच. पण त्यांच्या कामामुळं त्यांना नाही येणं पॉसिबल झालं. मग काहींना असं वाटलं की अश्विनीने बोलवलं नाही का, बोलवायचं काय, आम्ही एकत्र, आमची एकत्र फॅमिली आहे, आम्ही सगळे एकत्र आहे, त्याच्यामुळं काही असा काही प्रश्न येत नाही. आता डोहाळे तर म्हणजे आम्ही बिना बोलवताच जायचं असतं या सगळ्याला, असं काही नाही का बोलवावं लागतं, घरातलं फंक्शन येतो, त्याच्यामुळं काही असं हे नाही. आणि तर आताही नाही इथं विरा उठली होती तर.
तर ह्या सगळ्या कमेंट्सवर मला आहे ना व्हिडिओ बनवायला इतका काही वेळच नव्हता, पण म्हटलं आज व्हॉइस ओव्हर देऊ, कारण की कमेंट्सच येत होते की अश्विनी तू म्हणजे व्हिडिओ नाही बनवला, तुझ्या जावेने व्हिडिओ बनवल्याच्या नंतर याचा अर्थ तू तिला बोलवलं नसणार आहे. मग फायनली म्हटलं आपण जे ना याच्यावरती व्हॉइस ओव्हर करून सगळ्यांना कमेंट्सला ॲन्सर देऊ. बोलवलं आम्ही सगळ्यांना पण बोलवलेलं होतं आणि हे सगळं आधीच ठरलेलं होतं. किती दिवसाचं, 15 दिवसापासून नियोजन चालू होतं, फोन वगैरे रोज होत असतात, तर त्याच्यामुळं बोलवायचं याचं त्याचं काही नाही, त्यांच्या कामामुळं ते नसून आले.
म्हटली होती ना तू? हा, त्याच्यामुळंच ते बघ बघ ना, बघ ना कशी म्हणती. हां, चलो. हा, मी पण येतोय बाबू. चला, कुठं जायचं? Bye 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 bye. लय किडे आले बाहेर ना आज. वीराची गाडी इथंच आहे बाबा. वीरा, तुझी मर्सडीज तर इथं उभी आहे. पप्पाच्या गाडी शेजारी. नाही, आपल्या ते लाकडाची गाडी राहायचं पळायला, माहिती आहे का त्याला? पांगळ गाडा म्हणते पा. एवढ्या मोठ्याला कसल्या गाड्या रे? मग काहीच नव्हतं राहत. आपलं जीवन त्यावेळेस वेगळंच होतं थोडं.
वीराला पाठीमाग बसायला आवडतं, कारण मोकळं शीट असतं ना, तिला पण शीटावर बसायचं असतं, है ना वीरू? हा, टाटा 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 कोणाचं?
टाटा आहे का रे? हा, मी बोलतो ना कधी कधी टाटा, मग ती पण म्हणते आता टाटा टाटा. वीरा, कुठं जायचंय वीरा?
बाबा काही देणार नाही तुला.
घरी नेला ना दुपारी. ते कशाला, ते कशाला रे? हे घ्यायचं, हे नकटे काय घ्यायचं तुला?
पोंगा पोंगा आहे ना वीरा, पोंगाच खायचं.
चाल आतमध्ये. सकाळपासून अक्षयची आणि तिची भेट नव्हती झाली. अक्षय पाय.
वीरा मस्त तिकडं काय खाऊ राहिली रे वीरा? काय खातो वीरू? काय पोंगा?
पोंगा लस्सी पण घेतलेली मी. आल्या आल्या लस्सी मागत.
एक अय मी काय म्हणतो अक्षा, केवढ्याला आणले आज? केवढ्याला आणले गोरे? केवढ्याला आणले सांग. बंद करू का? वीरा कसं वाटलं?
ओय ओय
अक्षय दादा गेला? गेला तो घरी गेला आता तो.
तिला आता सगळे माझ्याजवळच पाहिजे खेळायला.
हां सगळे हिलाच खेळायला, हिला जोड पाहिजे.
ते म्हणते ओय ओय.
चला चला आता बस लय झालं आता, चला घ्या आता. वीराचं जेवण झालेलं आता, वीरा डायरेक्ट तू ये ना झोपून घे.
तर वीरा जेवण केलं तर आमचे जेवण बाकी उघडा. तू आता वड्या घेऊन नको बाई.
तू अजिबात वाड्या बिड्या घेऊ नको, तू डायरेक्ट झोपून घे. नुसतं असं चालावं लागतं धरून. तिचं असं म्हणणं आहे अशोक की मला घेऊन तू चल.
टाटा. हा टाटा.
चल वीरू इकडे इकडे इकडं.
तो बाथरूमचा दरवाजा तुम्ही लावून नाही घेतली.
आठवण करून तिकडंच जाते ना ती.
हा चल बाबू इकडे चला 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 चला.
चल चल चल.
नुसतं चालायचं काम आहे तिला.
भाऊ भाऊ बुबू बुबू चल इकडं.
ह्याच्यात बुबू असतो. लय मोठा बुबू आहे बाई.
हा लय छान छान चालतं बाबा आता. चल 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 इकडं.
घेतला आता जाऊ.
अरे माव डोक्याला लागल. चल इकडे चल इकडे चल.
तर आता आम्हाला जेवण
घ्या आपल्याला जेवायला वाढू, तोवर घेईन घर झाडून.
पापड तळावा
बाहेर जावा
तिथं होते ना पापड.
खाईन तिथं खाली ठेवेल पाय, खाली कप्प्यात. हां तिथं खाली खाली सपाट.
कुठं खाली? लागल ना विरा. ऐक किती जोरात लागलं तिला फर्निचर.
काय लागलं? आता आम्ही जेवण करणार आहे. हा काय दिसतोय अशी तो.